नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 2 ऑक्टोबर वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेले आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या ही साक्षात शिवशंकर यांना समर्पित असते. आपल्या हिंदू धर्मात असं म्हटलं गेलेलं आहे की आचार धर्म असून त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुराण काळापासून चालत आलेल्या या विधीचे महत्त्व आपल्या ऋषीमुनींनी अनेक धर्मातून लिहून ठेवलेले आहेत. पितृपक्षातील अमावस्या हे सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखले जाते. या तिथीवर कुळातील सर्व पितरांसाठी उद्देशून हे श्राद्ध केले जाते. वर्षभरामध्ये किंवा पितृपक्षातील अन्य तिथीवर श्राद्ध करणे संभव नसेल, जर तुमच्याच्याने शक्य होत नसेल तर या तिथीवर सर्वांनी हे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण पितृपक्षातील ही अंतिम तिथी आहे. श्राद्धासाठी अमावस्येची तिथी अधिक योग्य तिथी आहे आणि पितृपक्षातील अमावस्या ही सर्वाधिक म्हटली गेलेली आहे. शास्त्रामध्ये ज्या कृतीसाठी जो काळ नेमून दिलेला असतो त्या त्या काळामध्ये आपल्याला त्या कृती करणे आवश्यक असते आणि भरपूर महत्त्वाचे ठरले जाते. त्यामुळे पितृपक्षातच महालय श्राद्ध करावे. पितृपक्षात महालय श्राद्ध करण्याविषयी निरनिराळे पक्ष सांगितले गेलेले आहेत. सांप्रत मृत्यू व्यक्तीच्या मृत्यू झालेल्या तिथीला पितृपक्ष एक दिवस महालय श्राद्ध केले जाते असं आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेलं आहे. अनन्य सोयीनुसार कृष्ण पक्षातील अष्टमी, द्वादशी, अमावस्या या दिवशीही तुम्ही महालय श्राद्ध करू शकता. पितृपक्षामध्ये जर तुम्हाला सुतक पडलेले असेल तर मृत व्यक्तीची तिथी जर सुतक संपल्यानंतर येत असेल तर तेव्हा पितृपक्षातील विधी करू नये. जर मृत व्यक्तीची तिथी सुतक असलेल्या दिवसात असल्यास सर्व पितृ अमावस्येला विधी करू नये. यात फक्त मृत व्यक्ती जर आपले आई वडील यापैकी कोणी असल्यास त्यांचे श्राद्ध याच वर्षी करू शकत नाही, पुढील वर्षी करू शकता. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये आपल्याला पूर्वजांना, आपली आई असेल, आजी असेल, त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पितृ झाले असो वा नसो तरीही सर्वांसाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा नैवेद्य अशा ठिकाणी ठेवायचा आहे व त्याचबरोबर एक दिवा आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे आणि दक्षिण दिशेला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. घरातील प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. आणि तिसरा खूप महत्त्वाचा आणि अत्यंत शुभ मानला जातो हा उपाय. तर आपल्याला हा उपाय सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळ ते 12 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम जो उपाय आहे तो कशासाठी करायचा आहे तर पहा, प्रखर पितृदोष आपल्या घराला लागलेला असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहत नाही. घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये वाद होतात. घरामध्ये मुलगा जन्माला आलेला असून तो मतिमंद होतो किंवा संतानप्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये जो पैसा असतो पण तो घरामध्ये टिकून राहत नाही किंवा घरामध्ये जो पैसा आहे असला तरीही आपल्याला शांत झोप लागत नाही, मन एकाग्र राहत नाही. मन एकाग्र चित्त होण्यासाठी व आपल्या मनात वाईट विचार न यावे त्यासाठी पितृपक्षामध्ये अमावस्या तिथीला हे उपाय केले जातात. मुलावरून उतरून का टाकले जाते दहीभाताचा नैवेद्य? तर पहा, दहीभाताचा नैवेद्य यासाठी टाकला जातो कारण मुलाला जो दृष्ट लागलेली असते किंवा एखादी संकट त्याच्या मागे येऊ नये, त्याला शिक्षणामध्ये किंवा व्यवसायामध्ये त्याची भरभरून प्रगती व्हावी व त्याला कोणत्याही कार्यामध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, त्यामध्ये त्याची भरभरून प्रगती व्हावी, त्यासाठी दही भाताचा नैवेद्य जो आहे तो मुलावरून उतरून टाकत असतात. चला तर जाणून घेऊया उपाय कसे करायचे आहे, दिवा कुठे लावायचा आहे, दही भाताचा दक्षिण दिशेला नैवेद्य कुठे ठेवायचा आहे आणि तिसरा खूप महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील सुख समृद्धी जी आहे ती कायम टिकून राहते. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. चला तर जाणून घेऊया दही भाताचे कोणते 5 उपाय आपल्याला अत्यंत महत्त्वाचे उपाय आहेत, तर कोणत्या वेळेत करायचे आहे, कधी करायचे आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला शुद्ध जल अर्पण करता वेळेस पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर भगवान शिवशंकराची पूजा करत असताना आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना त्यामध्ये काळी तीळ टाकायचे आहेत आणि शिवशंकर यांची विधिवत पूजा करायची आहे. शिवपिंडीवर आपल्याला चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहे. यामुळे प्रखर पितृदोष हा कमी होत असतो. त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. आईने असा एक उतारा 12च्या अगोदर सकाळीच काढायचा आहे. मुलाला कोणती दृष्ट न लागावी व त्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती व्हावी त्यासाठी हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला जो तांदूळ आहे तर त्या तांदळामध्ये मीठ न टाकता आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे भात आहे हा नैवेद्य जो आहे हा फक्त आपण पितरांसाठी तयार करणार आहोत. तर यातील जो नैवेद्य आहे हा चुकूनही जो भात आहे हा मुलाला देऊ नये. हा फक्त नैवेद्य आपल्या पितरांसाठी करणार आहोत, तर फक्त पितरांसाठीच आपल्याला एका पातळीवर ठेवायचा आहे. एका पातळवाळीवर आपल्याला ठेवल्यानंतर त्यानंतर आपल्याला 2 प्लेटा काढायच्या आहेत आणि त्यामध्ये भात टाकायचा आहे आणि त्या भातावर आपल्याला 2 चमचे दही टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर एक दिवा मोहरीच्या तेलाचा प्रज्वलित करायचा आहे.
आणि एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि जो दही भात घेतलेला आहे त्यावर सुद्धा आपल्याला काळे तीळ जे आहे ते टाकायचे आहे. आणि हा दही भाताचा आणि नैवेद्य आणि हे जे पाणी आहे हे घेऊन आपल्याला स्लॅबवर जायचं आहे. स्लॅबवर दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर एक अगरबत्ती लावायची आहे. दही भाताचा नैवेद्य जो आहे तो दक्षिण दिशेला येईल. कावळा आल्यानंतर कावळ्याला हा नैवेद्य दिसेल अशा ठिकाणी आपल्याला हा नैवेद्य स्लॅबवर किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही दक्षिण दिशेला ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला या ताटाची म्हणजेच नैवेद्य ठेवलेला आहे त्या नैवेद्याची पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला 2 प्लेटी भात काढायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे दही टाकायचा आहे आणि हा जो भात आहे हा मुलाच्या अंगावरून आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. उतरून घेता वेळेस घराची, मुलाची, पतीची, बाहेरच्या लोकाची जी नजर लागलेली आहे ती नजर माझ्या मुलाच्या अंगावरून निघून जाऊ दे व त्याला कोणतीही बाहेरची दृष्ट असेल, आपली दृष्ट असेल ती लागू देऊ नका व माझ्या मुलाच्या कोणत्याही कार्यामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल त्याला भरभरून प्रगती होऊ द्या. त्यानंतर हे 7 वेळा जो भात आहे हा उतरून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला स्लॅबवर दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. हा आपल्या मुलावरून उतरून ठेवायचा आहे. असा एक भात ठेवल्यानंतर मुलाला कोणतीही दृष्ट लागत नाही, नकारात्मकता लागत नाही व त्यांच्या कोणत्याही कार्यामध्ये त्याला सफलता मिळत असते. आणि त्यानंतरचा तिसरा उपाय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध करण्यासाठी पवित्र गंगेमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी एक दिवा लावायचा आहे. शक्यतो मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये आपल्या घरातील जी पिवळी मोहरी आहे किंवा काळी मोहरी आहे त्यामध्ये टाकायचा आहे. नदीमध्ये हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. हा सर्वात शेवटचा आणि खूप महत्त्वाचा असा उपाय आहे. हा दिवा आपल्याला एखाद्या नदीवर लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद लाभेल व आपल्या मुलांबाळावर व घरावर कधीही संकट येणार नाही. म्हणून असे 5 उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी लाभेल व कोणतेही संकट, पितृदोष जो आहे तो लागणार नाही व जो प्रखर पितृदोष आहे आपल्या घराला लागलेला आहे व आपल्या मुलाची प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्याने आपल्या मुलाची कोणत्याही कार्यामध्ये, क्षेत्रामध्ये प्रगती होते. 7 पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. म्हणून हे 5 उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.